नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं LokBharari या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज तारीख अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस. आपल्याकडे दुधवडे हे आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया आपला माल कसा गेला, कोणत्या पद्धतीने आणला होता आणि कोणते कोणते प्रकारचे औषधं त्यांनी वापरले होते एवढा चांगला माल पिकवण्यासाठी. दुधवडे, काय सांगशाल, कसा माल पिकवला होता?
आम्ही सुरुवातीला पेरणी केली, त्यानंतर अ, खालून बुरशीनाशक सोडलं. पाऊस आल्यानंतर, पाऊस उघडल्यानंतर प्रत्येक वेळेस एक अ, बुरशीनाशक सो सो सोडलं, मारलं, मा मारीत गेलो त्याला. आणि अ, त्याच्यानंतर पुन्हा एखादं कीटकनाशकचा एक फवारा घेतला. परत एखादं परत बुरशीनाशक बुरशीनाशकचे फवारे जादा केले आम्ही. आणि शायनिंग येण्यासाठी आम्ही अ, औषधं घेतली आमच्या अ, जवळच्याच दुकानातून. आणि त्याच्यानंतर आमचा माल पिकला आणि पूर्ण काळी माती आमची, पण तरी आम्ही माल पिकवला.
पाऊस झाला होता का काल मालावर? आज तुम्ही माल उपटून आणलाय मार्केटला.
पाऊस अ, आमच्याकडे पंधरा दिवस झाला पाऊस चालू आहे सारखा, पण तरी बी आम्ही ती काळजी घेतली. आम्ही पुढचं काही पाहिलं नाही, मार्केट भेटू नाही तर नाही भेटू, पण मालाची क्वालिटी आणि चकाकी हेच पाहिलं आम्ही फक्त.
साधारणपणे खर्च किती आला असेल तुम्हाला?
अ, खर्च मला एकरी बावीस हजार रुपये आलाय.
एकरी बावीस हजार. किती एकरामध्ये तुम्ही माल लावला होता?
अ, माझं तीन एकरमध्ये आहे.
तीन तीन एकरमध्ये. अच्छा. आणि पाऊस साधारण किती वेळा झाला तुमच्या मालावरती आणि किती वेळा तुम्हाला फवारणी घ्यावी लागली बुरशीनाशकची?
मी अ, पाऊस मा जवळजवळ पंधरा दिवस पाऊस चालू आहे आमच्याकडं. तर अ, पाऊस अ, दुपारच्या बारी येतो, चार वाजेपर्यंत पाऊस चालायचा. चारच्या नंतर मी अ, फवारा घ्यायचो. आम्ही अ, चारच्या नंतर फवारे मा मारीतच राहायचो. पाऊस उघडला का फवारा मारायचो.
आणि काय बीट निघालंय तुमचं मार्केटमध्ये आज?
आज बीट अ, पाच हजार एक रुपये निघाले.
पाच हजार म्हणजे पन्नास रुपये गड्डी ही तुमची आज कपलेली आहे.
पन्नास रुपये गड्डी.
कोणतं बी वापरलं होतं मालासाठी?
आम्ही अशोकाचं बी वापरलं होतं.
चांगला येतो का अशोकाचा माल?
हो, चांगला येतो.
कधी पावसाळ्यातच लावता तुम्ही का इतर वेळी पण अशोकाच लावता?
अ, ती व्हरायटी तशी पावसाळ्यातच चालती, आम्ही पावसाळ्यातच लावतो तो.
पावसातच लावतो. आणि एकंदरीत कोणती कोणती औषधं, बुरशीनाशक सोडून कोणतं सोडलं होतं का? युरिया झालं किंवा इतर कोणते घटक तुम्ही सोडले होते का?
हो, पहिल्यांदा उ- दोन पानावाल्यानंतर आम्ही युरिया सोडला होता. अ, एकरी दहा किलो आम्ही सोडला होता. आणि त्यानंतर अ, परत आम्ही अ, खालून एकोणीस एकोणीस सोडलं होतं, बारा एकसष्ट सोडलं होतं.
आणि साधारणपणे अ, बेडवर बनवलं होतं, वाफ्यावर होतं, कसं तुम्ही बनवलं होतं? कशी पेरणी केली ती, टाकणी केली का फुकणी केली, काय केलं तुम्ही?
आम्ही पेरणी केली होती अ, आणि पाटपाण्या होता आमचं.
सगळं पाटपाण्यावरती.
पाटपाण्या सगळं.
कोणाकडे माल टाकला होता तुम्ही?
आम्ही आज माल महेंद्र शेट मेहड यांच्याकडे माल टाकला होता आमचा. आम्ही पहिल्यांदाच आलो इथे, त्यांनी आम्हाला चांगलं समजून सांगितलं, सगळं सांगितलं. आम्हाला मार्केटची काही माहीत नव्हती.
बरं, पट्टी दाखवतो सगळ्यांना तुमची पट्टी की किती माल होता. हे बघा, आपण इथं बघू शकतो, इथं तीनशे ऐंशी जोडा आणि दोनशे चाळीस जोडा. हे जोडा शेतकरी दुधवडे यांनी आणला होता. दर आपल्याला भेटला आहे पाच हजार एक आणि त्रेचाळीसशे त्रेचाळीस असा दर दोन्ही वेगवेगळ्या वकलांना इथं भेटलेला आहे. त्यानंतर इथं एकूण पट्टी आहे, जवळजवळ एकोणतीस हजार चारशे तेरा रुपयाची ही पट्टी झालेली आहे. आपण बघू शकता, अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस इथं पट्टीवर तारीख, ज्याकडे माल होता. अशा प्रकारे शेतकऱ्याचा माल हा इथं या ठिकाणी खपलेला आहे. मला ही माहिती आवडली असन तर LokBharari या चॅनलला सबस्क्राईब करा, भरभरून शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही माहिती पोचल. माल पावसाळ्यात कोणती व्हरायटी लावली पाहिजे, मालाला कोणती कोणती औषधं सोडली पाहिजे आणि आपण इथून पुढं असेच माहिती देणारे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहू, जेणेकरून शेती ही सोपी होईल आणि शेतकऱ्याला मदत होईल. धन्यवाद. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल मोफत आहे, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.